नमस्कार शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना ही चूक करू नका. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या फवारणी प्रक्रियेत सुधार करू शकता. योग्य पद्धतीने फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला हानिकारक परिणामाचा सामना करावा लागू शकतो. फवारणी करताना सामान्यतः होणाऱ्या चुका, योग्य उपकरणाचा वापर कसा करावा, फवारणीसाठी योग्य वेळ निवडण्याचे महत्त्व, रसायनांच्या प्रमाणाचे योग्य मापन कसे करावे. जर तुम्हाला तुमच्या फवारणी कौशल्यात सुधार करायचे असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. योग्य मार्गदर्शनासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला फवारणी करण्या अगोदर आपल्याला आपल्या फवारणी टाकीमध्ये थोडंफार पाणी टाकून घ्यायचं आहे, 1 ते 5 लिटर दरम्यान. त्याने काय होतं आहे की आपण ज्यावेळेस औषधं टाकतो, जर टाकीमध्ये पाणी नसेल तर आपले हे औषधं 20 ते 25% आपल्या टाकीच्या फुटबॉलमध्ये जाऊन बसतात. त्यामुळे आपल्याला 100% त्याचा रिझल्ट मिळत नाही आहे. म्हणून पाणी टाकल्याच्या नंतर तुमच्या औषधं टाकून घ्या. टाकल्याच्या नंतर राहिलेले उर्वरित पाणी आपण नंतर त्यामध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्या औषधाचा पूर्ण व्यवस्थित मिश्रण मिळेल. आणि त्यानंतर मिश्रण झाल्याच्यानंतर तुम्ही तुमची टाकी पूर्ण केल्यावर काही वेळाने तिला फवारण्यासाठी उपयोगी करू शकता. आपण अशा प्रकारे औषधं टाकल्याने आपल्याला रिझल्ट 100% मिळतो, कारण आपलं जे औषध वेस्ट होणार होतं ते औषध वेस्ट होणार नाहीत. आणि फवारणी करण्याची योग्य वेळ ही शेतकरी मित्रांनो एक तर सकाळची किंवा मग दुपारून 4 नंतरची, कारण त्यावेळेस सूर्याचा प्रकाश हा कमी असतो आणि सूर्याचा प्रकाश कमी असल्यामुळे आपले औषधाचे बाष्पीभवन कमी होतात. त्यामुळे आपल्याला मालाला फवारणी केल्यानंतर रिझल्ट 100% मिळतो. कारण आपल्याला ऊन असताना आपण फवारणी केल्यानंतर आपल्या फवारणीचे बाष्पीभवन झाल्याने आपल्याला आपल्या पिकाला जेवढा रिझल्ट पाहिजे तेवढा रिझल्ट मिळत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही कंपनीचे औषध आणताल त्यावेळेस पहिले औषध 2-3 नमुन्याचे जर असतील तर त्यामध्ये पहिले औषध सगळं औषध एका 10-10 ml एका याच्यामध्ये डब्यात किंवा वाटीमध्ये मिक्स करून पाहिजे. त्याला आपल्याला 10-15 मिनटं साईडला ठेवायचं आहे, कारण त्याचा जर आपल्याला जहर बनला तर आपल्याला शेतामध्ये नुकसान होऊ शकते. पिकावरती 100% त्याचे दुष्परिणाम होतात, कारण औषधाचे गुणधर्म एकामेका औषधांचा मिळायला हवेत. कारण काही कंपनीचे औषधं एकमेकात मिश्र केल्याच्या नंतर त्याचं दह्यासारखा आपल्याला मिश्र झालेला दिसतो आणि जर तसा मिश्र प्रमाण झालं तर आपल्याला ते शेती उपयोगी पडणार नाही आहे, आपल्या पिकाला ते नुकसानदायक ठरू शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला औषधाची खात्री केल्याच्या नंतरच आपल्या पिकावरती फवारणी करायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती अशी तुमच्यापर्यंत येत राहील. आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल.